नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला ना इथे ना अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून दाखवणार आहे. आता इथे बघू शकता प्रिन्सेस कटची कटिंग केलेली आहे आणि इथे बघा याला आपण आहे ना कटोरी जोडतो प्रिन्सेसची, तो पार्ट घेतलेला आहे. आणि इथे मी खालच्या साईडला आहे ना ब्लाऊजचा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि तो खालचा कपडा आहे ना ब्लाऊजचा सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आणि इथे ना गळ्याच्या तिथे ना मी पाव इंचाची शिलाई मारून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना हा बाहेरचा कपडा आहे ना आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, अस्तरच्याच मापाने ठेवायचा आहे, फिनिशिंगमध्ये कटिंग करायचा. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना इथे कट मारून घ्यायचे. आता मी गळ्याला ना पायपिंग करणार नाही किंवा गोट करणार नाही आहे आणि गळा मी असा ह्या पद्धतीने उलटून घेणार आहे. आता अस्तरवरती आपल्याला आहे ना दाब शिलाई मारून घ्यायची असते, गळा ज्यावेळेस उलटतो ना आपण त्यावेळेस. आणि इथे शिलाई मारताना ना खालचं जे मार्जिन असतं ना ते अस्तरच्याच बाजूला आलं पाहिजे, हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला. हे बघा, आणि आपल्याला आहे ना मध्ये असं दोन्हीच्या मध्ये घडी नाही पडली पाहिजे, छान फिनिशिंगमध्ये शिलाई मारायची. हे बघा, आता त्याच्यानंतर ना इथे ना अस्तरचा कपडा आहे ना असा खालच्या साईडला टर्न करायचा आणि इथे आपल्याला आता याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची गळ्यावरती. आता असा गळा केला ना तुम्ही, गळा म्हणजे पुढचा गळा आहे हा, आणि पलटून घेतला ना, आता याच्यावरती तुम्ही लेस पण लावू शकता. हे बघा, चला आता याच्यावरती मी दाब शिलाई मारून घेते. आणि दाब शिलाई मारताना अगदी पाव इंचापेक्षा एकदम कमी, जशी आपण पायपिंग करतो ना अगदी तेवढीच शिलाई मारायची. आता इथे बघा मी मशीनवर शिवत होती इथं आणि माझी कॅट पण येऊन बसली बघा इथे. आणि ती पण आहे ना अशी म्हणजे तिला असं आवाज येतो ना हे हालतं तर मग ती पण येऊन बसते इथे. आता ही बघा इथे साईडलाच बसलेली आहे, पण आता तिला काही दाखवत नाही मी, कारण का उठायला लागेल मला. हे बघा ती पण बघते इथे का हालतंय म्हणून असं, आणि येऊन बसलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना काय करायचं, संपूर्ण अस्तरवरती ना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि आपल्याला ना हाताचा खूप वापर करायचा असतो. इथे बघा डावा हात आहे ना असा ठेवायचा, म्हणजे खालचा कपडा आहे ना काही वेळेस बघा सुळसुळीत असतो ना तर मग गोळा वगैरे होतो, तर मग अजिबात गोळा नाही झाला पाहिजे, याची पण काळजी घ्यायची असते आपल्याला.
आता इथे बघा ती पण बघते, लुसी नाव आहे तिचं, हे बघा. आणि ती पण बसलेलीच होती साईडला तिथे. आणि चला आता इथे बघा बाहेरचा कपडा फिनिशिंगमध्ये कट करायचा अस्तरच्या मापाने. आणि इथे बघू शकता दोन्ही पार्ट मी असे शिवून घेतलेले आहे. चला आता त्याच्यानंतर इथे ना ही प्रिन्सेसची कटोरी आहे, ती अशी अस्तरची समोरासमोर ठेवून घ्यायची आणि त्याच्यावरती हे ब्लाऊजचा कपडा आहे ना तो पण असा समोरासमोर ठेवून घ्यायचा. म्हणजे कसं समोरासमोर ठेवलं ना असं एकच साईडच्या होती नाही कटोरी. आता इथे बघा मी आहे ना नेहमी आपल्याला शिलाई मारताना अस्तरवरती शिलाई मारायची असते, म्हणजे वरच्या साईडला अस्तर घ्यायचं आणि वरूनच शिलाई मारायची, कारण का आपण ब्लाऊज पीसवरती जर शिलाई मारली ना आपल्याला खालचं समजत नाही. आणि इथे बघा अस्तरवरती शिलाई मारताना ना एकदम आपल्याला अशी सारखंच माप घ्यायचं, म्हणजे पहिल्यांदा ठेवून घ्यायचं अस्तर आणि सगळ्या बाजूने आहे ना खालचा कपडा पण व्यवस्थित असा इकडे तिकडे झाला नाही पाहिजे. त्याच्यानंतर असा हात हे बघा आपल्याला आहे ना असं प्रेस करत चालायचं आहे, म्हणजे अजिबात घडी किंवा चुनी पडणार नाही, याची काळजी घ्यायची असते आपल्याला ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो ना त्यावेळेस पण. म्हणजे फिनिशिंगमध्ये आपलं जेवढं अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडला ना तेवढं ब्लाऊज छान दिसतं. हे बघा आणि जिथे जिथे आपण असं आता इथे बघा इथून सुरुवात केली समजा, हे बघा आणि इथे मी अंगठ्याजवळ आली, इथे आपल्याला कपडा वळवून घ्यायचा असतो. इथे ना मग ना असं सुई आतमध्येच ठेवायची. चला दोन्ही कटोरी या पद्धतीने बघा शिवून घेतले आणि बाहेरचा कपडा फिनिशिंगमध्ये कट केला. आता इथे बघा ही आहे ना क्रॉस पट्टी आहे, ती एक दोन्ही पण अस्तरची याच्यावर होती आणि एक आहे ना खालच्या साईडला आपल्याला ठेवून घ्यायची. आता एक अस्तरची आणि एक ब्लाऊज पीसची घेतलेली आहे, बघू शकता. आता इथे तुम्हाला हे बघा समोरासमोर आहे, बघू शकता. आता हे बघा आतला कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा तो सरळ आहे आणि त्याच्यावरती अस्तर आहे. आता तुम्हाला एक शिवून दाखवते मी. आता इथे बघा अस्तर वरती आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना खाली ठेवलेला आहे आणि जी मधली बाजू आहे ना अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या मधली बाजू आहे ना ब्लाऊज पीसची ती सरळ आहे, म्हणजे सीधी बाजू आहे ती. आता इथे बघा खालच्या साईडला आहे ना पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त शिलाई मारायची आणि कट द्यायची, म्हणजे छान कपडा आपला उलटला जातो. आणि नखाने थोडं प्रेस करून घ्यायचं.
आता याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारायची, पण आता हे जे मार्जिन आहे ना ते आहे ना ब्लाऊज पीसच्या कपड्यावर आलं नाही पाहिजे, याची पण काळजी घ्यायची. ते नेहमी ना हे बघा आता काही वेळेस कसं एक बाजूचं आहे ना अस्तरवरती येतं अर्ध आणि अर्ध ब्लाऊज पीसवरती येतं, असं नाही झालं पाहिजे. दोन्ही म्हणजे पूर्ण संपूर्ण आहे ना अस्तरच्याच बाजूला गेलं पाहिजे. हे बघा, आणि दाब शिलाई मारून घ्यायची. आता इथे बघा हा ब्लाऊज पीसचा कपडा मी तुम्हाला बोलली ना मधला सरळ होता, हे बघा सरळ येऊन गेलेला आहे. आता अस्तरचा कपडा आहे ना ही पट्टी ती खालच्या साईडला टर्न करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसवरती ना हे बघा एकदम अशी कडेला आहे ना शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई म्हणतात त्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना जसं आपण अस्तरची पट्टी कटिंग केलेली आहे ना त्याच मापाने कटिंग करून घ्यायची. म्हणजे हा पुढचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो कटिंग करून घ्यायचा, कारण का आपण ब्लाऊज पीसचा कपडा नेहमी अर्धा इंचानी जास्त कटिंग केलेला असतो आणि जास्तच कटिंग करायचा असतो. चला हे बघा बाहेरचा कपडा एकदम फिनिशिंगमध्ये अस्तरच्याच मापाने मी कटिंग केलेला आहे. दोन्ही पण हे बघा क्रॉस पट्ट्या मी तयार करून घेतलेल्या आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना इथे बघा हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ना आता मी गळा पण इथे पाठीमागचा उलटून घेणार आहे, म्हणजे याला पण मी गोट किंवा पायपिंग करणार नाही. आता खालच्या साईडला आहे ना हा पाठीमागचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो सरळ आहे मधला आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवून घेतलेलं आहे. खालच्या साईडला आहे ना अर्धा इंचाची शिलाई मारून घेतली आणि आता इथे मी गळ्याला पण शिलाई मारून घेते. अर्धा इंचापेक्षा थोडी कमी शिलाई मारायची गळ्याला. आणि इथे बघा संपूर्ण शिलाई मारून घेतली गळ्याला. त्याच्यानंतर हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना मधला तो कटिंग करून घ्यायचा आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे. आणि इथे बघा खालच्या साईडला पण कमरेला आहे ना कट मारून घेतले आणि हा ब्लाऊज पीस असा हातमध्ये टाकून हा उलटून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर इथे बघा आता गळ्याच्या तिथे आहे ना आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारताना ना खालचा जो अस्तरचा कपडा आहे ना तो वरती पण दिसला नाही पाहिजे, नाही तर आपली सगळी फिनिशिंग जाते. आणि खालच्या साईडला पण इथे बघा आपण कमरेच्या तिथे पण आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे बघा आता संपूर्ण अस्तरवरती आपल्याला कडेला शिलाई मारून घ्यायची. आणि जो बाहेरचा कपडा आहे ना अस्तरच्या पेक्षा थोडा बाहेर कपडा असतो ना ब्लाऊज पीसचा तो फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचा.
हे बघा ह्या पद्धतीने. आणि आपला पाठीमागचा भाग पण हा तयार झालेला आहे. आता याला तुम्ही लेस लावू शकता. हे बघा त्याच्यानंतर आहे ना आता इथे स्लीव्ज घेतलेली. आता स्लीव्ज पण बघा कशी मी ठेवलेली आहे, बघू शकता. अस्तरची एक घेतली आणि खालच्या साईडला अशी टर्न करून घेतली. आता मी तुम्हाला एक शिवून दाखवते इथे. आता इथे बघा हे बघा असे समोरासमोर ठेवून घ्यायचे, ते आपण उलट्या पालट्या होती नाही. आता हे बघा इथे ना हा ब्लाऊज पीसचा कपडा खालचा सरळ आहे. हे बघा त्याच्यावरती ही अस्तरची बाही ठेवलेली आहे, बघू शकता. ही सरळ बाजू आहे, म्हणजे ब्लाऊज पीसच्या आणि अस्तरच्या मधला जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो सरळ आहे. आता आपल्याला इथे ना अर्धा इंचापेक्षा थोडीशी कमी शिलाई मारून घ्यायची खालच्या साईडला संपूर्ण. आणि त्याच्यानंतर शिलाई मारून झाल्यानंतर हे बघा आता पुढे आहे ना इथे काय करायचं, असं छोटे छोटे असे 2-3 कट मारायचे, म्हणजे कपडा आपला छान असा समोरच्या बाजूला टर्न होतो. आणि इथे ना आता दाब शिलाई मारून घ्यायची. आता मी नेहमी सांगत आले आपल्याला अस्तरवरतीच दाब शिलाई मारायची आणि खालचं मार्जिन अस्तरवरतीच आलं पाहिजे. परत आपल्याला अस्तरचा भाग आहे ना खालच्या साईडला टर्न करायचा. हे बघा आणि इथे बघा ह्या पद्धतीने ना अजिबात खालचं अस्तर एक सुद्धा लाईन दिसायला नको वरती. हे बघा चला दाब शिलाई आता परत मारून घेते मी. हे बघा कडेला. आणि आता त्याच्यानंतर संपूर्ण आपल्याला आहे ना अस्तरवरती हे बघा आता उलटा करून घेते इथे मी स्लीव्ज अशी, हे बघा. आणि अस्तरवरती आपल्याला एकदम कडेला शिलाई मारायची आहे. एकच लाईनचं कपडा ठेवायचं, म्हणजे पाव इंचापेक्षा पण कमी शिलाई मारून घ्यायची कडेला. आणि बाहेरचा कपडा आपल्याला कटिंग करून टाकायचा. आणि दुसरी स्लीव्ज पण ह्याच पद्धतीने मी अशी शिवून घेते आणि कटिंग पण करून घेते. हे बघा इथे बघा दोन्ही स्लीव्ज तयार केलेले आहे. आणि इथे ना पुढच्या भागाला मी इथे जोड दिलेला आहे, बघू शकता स्लीव्जला. आणि संपूर्ण इथे बघा मी प्रिन्सेस कट कटिंग केलेली होती ना, त्याचं अस्तर मी जोडून दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि हे बघा ह्या पद्धतीने, आणि जास्त मोठा होऊन जातं व्हिडिओ म्हणून मी थोडंसं आहे ना छोटं छोटंच दाखवत गेली तुम्हाला. संपूर्ण जर दोन्ही पार्ट दाखवले ना व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.